नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये अ, अक्षय हा रमावर इतका रागवलेला असतो आणि तो रमाला जबरदस्तीने थोडंसं ओढतो, तर रमाला खूप वाईट वाटते. तर सीमा अक्षयला बाजूला करते. तेव्हा रमा ही सीमाला म्हणत असते की आई, मी तुम्हाला म्हटले होते ना, पुरुष नेहमी आपल्या ताकदीचा स्त्रियावर वापर करतच असतात आणि तो सुद्धा जबरदस्तीने. तेव्हा अक्षय म्हणतो की मी काय करू, माझा इतका संताप झाला होता आणि रेवाने आपल्यावर इतका घाणेरडे आरोप केले आणि इतका आपल्याला त्रास दिला, त्याच रेवाला तू सपोर्ट करते आणि का का असे करते? मागचे सर्व विसरलीस का तू? आणि मागचे सर्व विसरून आता तिच्यावर विश्वास ठेवते का? तेव्हा रमा म्हणते की मी बाकी कुठल्याही गोष्टीत तिच्यावर विश्वास नाही ठेवत, ती चुकीचीच आहे आणि तिच्याबरोबर अथर्व सुद्धा तितकाच चुकीचा आहे. मी काल जे काही बघितले त्यावर विश्वास ठेवते. अथर्वने रेवावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला हे मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितले, मला कुणी सांगितलेले सुद्धा नाही आणि मी त्यावर विश्वास सुद्धा नाही ठेवत. मी तुम्हाला अगोदरपासून सांगत होते की अथर्व येथे का आला, त्याच्यावर इतका विश्वास ठेवू नका आणि अगदी तसेच झाले. तर अक्षय विचारतो की म्हणजे तू त्या रेवाला सपोर्ट करणार का, माझे काही तुला ऐकायचे नाही का? म्हणून अक्षय अगदी रागाने रमाला हे सर्व विचारतो आणि हात जोडून रागाने म्हणतो की तू जर त्या रेवाला इतका सपोर्ट यापुढे करणार असेल तर तुझ्याबरोबर इथून पुढे नाही बोलू शकत. ते ऐकून रमा आणि सीमाला तर धक्काच बसतो. सीमा म्हणते की अक्षय काय बोलतोस हे? तेव्हा अक्षय रागाने म्हणतो की नाही आई, कारण प्रत्येक वेळेस मी जर काही केले तर त्यात चुका काढायच्या आणि हिने जर काही केले तर त्यात आपण तिला सपोर्ट करायचा, तिचेच कसे बरोबर आहे हे सर्व का सहन करू मी दरवेळेस? आणि रमाकडे बोट करत इतके रागाने डोळे करत विचारतो की तू तूच ठरव ग बाई, तुला काय करायचे ते, तुला तुझा संसार महत्त्वाचा आहे की तुझा नवरा की ती रेवा? तेव्हा रमा म्हणते की हो, तुम्ही निर्णय घेतला तर माझे सुद्धा आता ठरलेलेच आहे, मग मी सुद्धा माझा निर्णय घेतला. तुम्ही जर अथर्व सारख्या माणसाच्या बाजूने उभे राहणार असाल, मला सुद्धा ते मान्य नाही, मग मी सुद्धा तुमच्याशी बोलू शकणार नाही. म्हणून रागाने रमा आपले डोळे पुसते आणि तेथील मोबाईल उचलून ती बाहेर जायला निघते. दरवाजात थांबते आणि परत तिच्या डोळ्यामध्ये खूप पाणी येते. तर अक्षय अगदी धक्क्यानेच रमाकडे बघत असतो आणि सीमासुद्धा. त्यानंतर इकडे शशिकांत पंकज काकाची दाढी ओढत असतो. तेव्हा पंकज काका शशिकांतच्या अंगावरील चादर त्याच्या डोळ्यावर म्हणजे डोक्यावर पूर्ण लोटून देतो. तेव्हा शशिकांत म्हणतो की हे काय आहे, हे मला काही दिसत नाही. तेव्हा पंकज काका आपली दाढी व्यवस्थित करत विचारतात की काय काय झाले? तेव्हा शशिकांत पुन्हा पंकज काकाची दाढी धरतो आणि काय रे भोंदू बाबा, खरे सांग तू भोंदू आहेस की नाही? पंकज काका म्हणतात की मी भोंदू नाही, मी तुम्हाला सांगितलं की मी वैद्य महाराज आहे, त्याच्यापेक्षा जास्त वेगळी ओळख नाही माझी आणि येथे तुम्हाला मदतीसाठी आलो. तर शशिकांत रागाने त्याला ढकलून देत म्हणतो की तुझी मदत नकोय मला, फालतू कुठला. तर पंकज काका म्हणतात की अहो नीट ऐका शांतपणे, काल तुम्ही खरंच खूप मोठा पराक्रम केला, स्वतःवरती चक्क तुम्ही विजय मिळवला. या गोष्टीसाठी मी तुम्हाला एक गोष्ट करण्यासाठी परवानगी देतो जी खरं तर आत्ता करायला नको, पण काल तुमच्या त्या वागणुकीसाठी माझ्याकडून ते तुमच्यासाठी बक्षीस आहे असे समजा. शशिकांत रागाने विचारतो की कुठली गोष्ट? तेव्हा पंकज काका दारूची बॉटल दाखवतात. तर शशिकांत अगदी खुश होतो आणि ए मला देणार आहे, थोडीशी दे. आणि पंकज काका थोडीशी झाकणामध्ये ओततात आणि एवढंसच मिळेल असे बोलून शशिकांतला पिण्यासाठी देतात. शशिकांत पिऊन टाकतो आणि अजून दे नाहीतर मी तुझी दाढीच बाहेर काढेल. तेव्हा पंकज काका अजून देतात. एका बुचनाने माझे काय होणार असे बोलत असताना पंकज काका प्यायला लागतात. तर शशिकांत रागाने म्हणतो की ए तू का पितोस, तू बाबा आहेस ना, मग तू पिऊ नको मी पितो. आणि शशिकांत अगदी खुश होतो. त्यानंतर इकडे रेवा ही पार्वती आजीजवळ बसलेली असते. तर पार्वती आजी रागाने म्हणते की रेवा तू अजून का गेली नाही, तुला या घरातून धक्के मारून बाहेर काढावे लागेल. आणि तेवढ्यात रमा बाहेर येते आणि आई आजीला म्हणते की आई आजी त्याची काही गरज नाही आणि रेवाला म्हणते की रेवा चल. तेव्हा पार्वती आजी रमाला म्हणते की तू आत्ता कुठे निघालीस आणि रमा तू खरंच खूप चुकीचे वागते. तेव्हा रमा म्हणते की नाही, यावेळेस मी बरोबरच आहे आणि रेवाला हाताला धरून म्हणते की चल आपण पोलीस स्टेशनमध्ये जाऊयात. म्हणून त्या दोघी बाहेर जायला निघतात. तर अथर्व इतका घाबरतो आणि अक्षयला म्हणतो की अरे अक्षय प्लीज तू त्यांना थांबव, तू त्यांना काहीच का म्हणत नाही. पार्वती आजी लगेच बाहेर येते. अथर्व म्हणतो की अरे तुझ्या बायकोला ती रेवा खोटारडी आणि तुझी बायको तिच्यावर विश्वास ठेवून तिला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन चालली, ते पण माझ्या विरुद्ध कंप्लेंट करण्यासाठी. आणि अक्षय तुला काहीच कसे वाटत नाही रे, अडव त्यांना. म्हणून अथर्व खूप टेन्शनमध्ये येतो. तर अक्षय म्हणतो तू थांब रे जरा, तू शांत हो. त्यानंतर रमा आणि रेवा बाहेर येतात. तर पार्वती आजी रमाला म्हणते की थांब रमा. पार्वती आजी रमाला म्हणते की तुला हिला जिथे न्यायचे असेल तिथे ने, परंतु रेवा एक गोष्ट लक्षात ठेव, तुला आमच्या घरामध्ये परत जागा नाही, हे मुकादमांचं घर आहे आणि तू मुकादम नाही. तेव्हा अक्षय रागाने अथर्वला म्हणतो की अरे कर नाही त्याला डर कशाला, तू इतका का घाबरतोस, तू काही केलेले नाहीस ना. तर अथर्व म्हणतो की अरे खरंच मी काही केलेले नाही आणि तुला वाटते का मी असे काही करेल म्हणून. अक्षय म्हणतो की नक्की तू काही केलेले नाहीस ना. तेव्हा अथर्व म्हणतो की मी इतके घाणेरडे काही करेल असे तुला वाटते का, मग तू त्यांना थांबव. तर रमा आणि रेवा जायला निघतात. तर अक्षय लगेच बाहेर येतो. अक्षय दरवाज्यात येतो तर अक्षय पुन्हा मागे वळून बघतो आणि काय रिॲक्ट करू ते समजत नाही. रेवा या घरातून चालली, त्याचा आनंद सेलिब्रेट करू, रमा तिला साथ देते याचे दुःख की माझीच काहीतरी चूक होते अथर्ववर विश्वास ठेवून. रमाचे म्हणणे बरोबर असेल का म्हणून अक्षय विचारात पडतो. त्यानंतर इकडे रमा आणि रेवा पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात, परंतु पोलिसांनी त्यांची काही कंप्लेंट ही लिहून घेतलेली नसते.
रेवा म्हणते की रमा बघितलेस का, स्त्रियावर किती अत्याचार झाला तरी किती अविश्वास, म्हणजे त्यांनी आपली कंप्लेंटसुद्धा घेतली नाही. त्यांना असे वाटते की आपण खोटे बोलतो. तर रमा म्हणते की या सर्वाला स्त्रिया जबाबदार आहेत. पूर्वी स्त्रियांवर जे काही अन्याय होत होते त्या बाजूने काही कायदे तयार केलेले होते, त्यानंतर सुद्धा स्त्रियांनी त्याचा गैरफायदाच घेतला. सरळ पुरुषांवर आरोप करून मोकळे व्हायच्या, पण त्या स्त्रियांना याचा काही फरक पडत नाही. पण त्या स्त्रियांचं काय की ज्यांच्यावर खरंच अन्याय होतो आणि निमूटपणे त्यांना तो सहन करावा लागतो. तसंही आपल्याकडे आता अथर्वच्या विरुद्ध पुरावा तर नव्हताच, पण तू काळजी करू नको, अथर्वला शिक्षा दिल्याशिवाय आपण काही शांत बसणार नाहीत. तेव्हा रेवा म्हणते की रमा तू माझी मैत्रीण आहे, परंतु तुझा स्वभाव खरंच खूप भोळा आहेस. मी खरंच खूप चुकले आणि मला ते मान्य सुद्धा आहे, परंतु बदला तर मी घेणारच. ज्या पद्धतीने माझा अपमान करण्यात आला आणि मला टॉर्चर करण्यात आले, अथर्व माझ्याबरोबर ज्या काही पद्धतीत वागला आणि आई आजी मला नाही त्या बोलल्या, त्यामुळे या सगळ्याचा बदला तर मी घेणारच, कारण बदला घेणे हे माझ्या स्वभावातच आहे. तर रमाला ते ऐकून धक्काच बसतो. तेव्हा रमा रेवाजवळ येते आणि इतकं सगळं होऊन सुद्धा तुला सुधारावंसे नाही वाटत का ग रेवा? हे बघ, जे काही झाले ते झाले. राग, सूड, द्वेष ह्या भावना तू जितक्या आपलशील तितक्या त्या तुझ्या वाढतीलच, परंतु या पलीकडे जाऊन तू आपुलकी, प्रेम या भावनांना जर तू कुरवाळून राहिलीस तर त्या चौपटीने वाढतील. सगळं सोडून देऊन एक साधं सरळ आयुष्य तुला का जगावंसे वाटत नाही ग? तेव्हा रेवा म्हणते की रमा तुला हे सर्व बोलणे खरंच खूप सोपे वाटते, कारण तुझ्या आयुष्यात अक्षय नावाचे प्रेम आहे, पण माझ्या आयुष्यात माझ्या आयुष्यात तसे कोणीही नाही, ना घर ना प्रेम, त्यामुळे बदलाही मी घेणारच. मला मान्य आहे की आजपर्यंत रमा तुम्हाला खरंच खूप मदत केली, त्याची मी कधी किंमत केलीच नाही, पण आज माझ्यासाठी तुझे काही केले ना, माझ्यासाठी तू आज सगळ्यांच्या विरोधात जाऊन माझ्या बाजूने उभी राहिलीस, ते मी कधीच विसरणार नाही. त्यामुळे त्या अथर्वला मुकादम घरातून बाहेर काढण्यासाठी रमा मी तुझी मदत करेल, हे मी तुला प्रॉमिस करते. आणि रमाला ती प्रेमाची मिठी मारते आणि रमाला मिठीत घेऊन म्हणते की ही रेवा राजाध्यक्ष कोणत्या थराला जाऊ शकते हे कुणाला माहिती नाही. आणि रमाच्या गालावरून ती हात फिरवत आपली बॅग घेते आणि तिथून निघून जाते. रमा ही तिच्याकडेच बघत असते. त्यानंतर इकडे शशिकांतला खूप चढलेले असते आणि शशिकांत हा डुलक्या मारत बाहेर येतो, I am okay, I am okay करत. तेव्हा आनंद, जान्हवी सर्वजण तिथेच असतात. तर आनंद म्हणतो की अहो बाबा काय करता? आनंद सीमाला आवाज देऊ लागतो की आई लवकर बाहेर ये. तर सीमा बाहेर येते. तेव्हा शशिकांत अगदी खुश होऊन म्हणत असतो की आता मी नक्की बाहेर जाणार, हा पक्षी आता उडणार. तेव्हा पंकज काका सुद्धा धावत येतात आणि पार्वती मॅडम हे बघा हे काय करतात, कालपासून मी यांना बरं करण्याचा प्रयत्न करतो पण काय झाले, पालथ्या घड्यावर पाणी आणि त्या पुटख्या घड्यापाशी दारूची बाटली कोणी ठेवली. तेव्हा आजी म्हणते की काय आणि कोणी त्याच्यापाशी दारू ठेवली, काही अक्कल वगैरे आहे की नाही तुम्हाला, म्हणून पार्वती आजी घरच्यावरच रागवते.
आणि शशिकांतला म्हणते की शशिकांत तुला काही कळते का, जा आणि अगोदर आतमध्ये जाऊन आराम कर. तर शशिकांत म्हणतो की नाही अगं आई, ती दारू नव्हती, ती संजीवनी आहे, ते पिऊन मला अगदी बरं वाटले. आणि खरंच आनंद म्हणतो की बाबा ऐकून घ्या, प्लीज आतमध्ये जाऊन पडा, तुमची तब्येत व्यवस्थित नाही. पण शशिकांत काही ऐकायला तयार नसतो. तू कोण मला सांगणारा रे, येथे थुंकू नये, येथे असे करू नये, तू कोण मला सांगणारा? आणि काय रे तुला काय वाटलं की मी तुला माझे पोर्ट्रेट काढण्यासाठी देईल का? मयुरीला तर खूप हसू येत असते, स्वतःचे चित्र काढू शकणार नाही आणि तू माझं चित्र काढून देणार का? तर मयुरीला लगेच जोराने हसू येते. तर शशिकांत पुन्हा मयुरीला म्हणतो की काय ग तू का अशी ख्या ख्या हसतेस, जाम दात काढतेस तू. तर मयुरी शांत होते आणि परत शशिकांत जान्हवीला म्हणतो नटमोगरी टॉक टॉक हिल्स. तर सर्वांना खूप वाईट वाटत असते. चुटकी वाजत मी सगळ्यांना ओळखतो आणि त्याचे सीमाकडे लक्ष जाते आणि सीमाला म्हणतो की ए सीमा, काल मी कोण होतो? गुलाब काटे टोचणारा. अजून काही तुला काटे टोचलेले नाही, परंतु आता बघतच राहा की मी सगळ्यांना कसे काटे टोचतो ते. पार्वती आजीला खूप राग येतो आणि ती शशिकांतला म्हणते की अरे अगोदरच इतका मोठा अपघात झाला, प्लीज असे काही वागू नकोस आणि मी तुला कुठेही जाऊन देणार नाही. तर शशिकांत म्हणतो मला ते पत्ते खेळण्याशिवाय नाही जमत, मला जाऊन द्यात. आणि तेवढ्यात अथर्व येतो. तर अथर्व विचारतो की काय झाले? तर सीमा म्हणते की हे बघ तूच आता त्यांना आवर, आमचे कोणाचेही ते ऐकायला तयार नाही. तेव्हा अथर्व शशिकांतच्या जवळ येतो आणि मी आलो ना काका तुमचा भासा, मी तुम्हाला क्लबमध्ये घेऊन जाईल. अथर्व सर्वांना समजावतो. तेव्हा शशिकांत बडबडत असतो की आई मला आशीर्वाद दे, मी नक्की जिंकून येईल, मी पैसे पग कसे लुबाडून आणतो ते. तर अथर्व आजीला म्हणत असतो की आजी मी आहे, तुम्ही काळजी करू नका, मी त्यांना व्यवस्थित घेऊन येतो. म्हणून अथर्व त्यांना घेऊन जातो. तेव्हा पार्वती आजी म्हणते की महाराज काय हे सर्व? तर महाराज सुद्धा म्हणजे पंकज काका म्हणतात की मी हात टेकले. त्यानंतर इकडे अक्षय बाहेर असतो आणि त्याला सर्व झालेले रमाचे ते क्षण आठवतात आणि रमा सुद्धा पोलीस स्टेशनमध्येच बसलेली असते, खूप रडत. तिला सुद्धा अक्षय जे काही वागला ते सर्व आठवते. आतापर्यंतचे रमाबरोबर जे घालवलेले प्रेमाचे क्षण असतात ते अक्षयला अगदी जसे तसे आठवत असतात, परंतु रमाला हे रेवाचे सुद्धा बोलणे आठवते आणि अक्षयचे वाईट वागलेले सुद्धा. रमाचे ते सर्व आपल्याबरोबरचे क्षण आठवून अक्षय सुखावत असतो, परंतु रमा इकडे रडत असते आणि तेवढ्यात रमा ही अक्षय जवळ येते आणि अक्षयला लगेच प्रेमाची मिठी मारते आणि खरंच माझे चुकले, मी खरंच खूप मोठी चूक केली, तुमचं बरोबर आहे की रेवाने आपल्याला इतका त्रास दिला तरी सुद्धा मी तिच्या बाजूने का उभे राहायचे आणि जे काही असेल ते आपल्या दोघांमध्ये, आणि ती रेवा शेवटी आपल्या दोघांमध्ये आली, त्यामुळे मला आपल्या दोघांमध्ये खरंच कोणीही नको, मला फक्त तुम्ही लागतात, मला दुसरे कोणीही नको आणि मी खरंच चुकले, माझे तुमच्यावर खरंच खूप प्रेम आहे, मला माहिती आहे की तुम्ही जे काही सांगतान ते बरोबरच सांगतान. तेव्हा अक्षय भरभरून रमाला पुन्हा आपल्या मिठीत घेतो आणि अक्षयचे ते स्वप्न असते, स्वप्नातून तो बाहेर येतो आणि स्वतःला सावरतो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रमा पोलीस स्टेशनमध्ये असते तर अक्षय तिथे येतो आणि रमाला सॉरी बोलतो आणि मला एक गोष्ट म्हणजे समजली की तो अथर्व कोण आहे माझा, पण तू माझी आहे. म्हणून अक्षय रमाचा हात हातामध्ये घेतो आणि सॉरी खरंच माझे चुकले असे म्हणतो आणि यापुढे फक्त मी रमा तुझेच ऐकेल. तर रमा लगेच अक्षयला प्रेमाने मिठी मारते. त्यानंतर इकडे अथर्व शशिकांतला घेऊन ऑफिसमध्ये आलेले असतात आणि कोणत्या तरी कागदावर सह्या करण्यासाठी सांगत असतो. तर अभि हे सर्व बघतो. अभि विचार करतो की काका आणि अथर्व ऑफिसमध्ये काय करतात आणि हा नक्की कोणत्या पेपर्सवर सह्या घेतो, म्हणून अभि आपल्या मोबाईलमध्ये ते फोटो काढून घेत असतो आणि अथर्वने शेवटी त्या पेपर्सवर शशिकांतच्या सह्या घेतलेल्या असतात. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.